हे हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं मिस कट यूट्यूब चॅनलवरती. तर मार्गशीर्ष आहे, पहिला गुरुवार आहे. आपल्या चॅनलवरती जे आहे ते खूपच लेट व्हिडिओ येत आहे. त्याचं रिझन आहे आयुषचा बड्डे. तर हो, आयुषचा बड्डेसुद्धा होता लगेच शुक्रवारी, त्याच्यामुळे मला काही एडिटिंग करायला जमलेली नाही आहे, पण तरीसुद्धा स्टार्टअप तर करावंच लागेल. तर इथे मी व्यवस्थित स्वच्छ जागा पुसून वगैरे इथे स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर माझी दीक्षू, माझी देवी उठलेली आहे, इथे बाजूला बसलेली आहे, बघते ती मम्मा काय करते. तर इथे मी मस्तपैकी रांगोळी काढली आहे, स्वस्तिक काढलं. तिथे आतमध्ये रांगोळीचा साचा आहे, त्याच्या आतमध्ये स्वस्तिक आहे, त्याच्यामुळे मी वेगळा असा स्वस्तिक काढला नाही. तर इथे बघा सुंदर अशी रांगोळी काढून घेते मी. पहिला पाटाच्या खाली काढते, त्याच्यानंतर पाटाच्या अवतीभोवतीसुद्धा काढते. त्याच्याने एक वेगळंच लुक येतो, मस्त वाटतं, छान वाटतं ते. तर इथे बाजूला मी वरती देवपूजा करून घेतलेली सकाळी. कुकरचा आवाज येतो कारण की दुपारची वेळ आहे, मग आता व्हॉइस ओव्हर करते कारण की खूपच उशीर झाला आहे. उद्या परत गुरुवार आहे, परत उद्या व्हिडिओ शूटिंग करून परत एडिटिंग करून परत अपलोड करायचं आहे. तर खूप जास्त काम आणि खूप जास्त लोड येतं काही काही वेळेला, त्याच्यामुळे जमत नाही व्हिडिओ टाकायला, पण मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करते आहे. त्याचबरोबर तुमचं प्रेमही राहू द्यात, म्हणजे मला अजून उत्साह येतो व्हिडिओ काढायला, एडिटिंग करायला, पोस्ट करायला वगैरे. तर माझी जिथे इथे धावपळ चालली आहे तेवढीच जास्त हिची इथे लुडबुड चाललेली आहे दीक्षाची माझ्या. मी काही एक करेल तर ती तिथे दोन करणार, मी तिच्या हातातून घेणार तर ती ते घेणार. आता तुम्ही माझ्या कामाकडे सोबतच तिच्याकडे सुद्धा बघा, ती किती बोलतात ना हट्टी आहे. एक ठिकाणी म्हटलं ना जात जाणार नाही, बघा किती <laughs> तशीच तिथे बसलेली आहे, ती हटणारच नाही तिथून. मम्मा काय करतीये, मग तिलासुद्धा करायचं असतं. अशी तुमच्या देखील घरामध्ये लहान मुलं असतीलच ज्यांना हे सर्व करायला खूप जास्त इंटरेस्ट असतं. तर लक्ष्मीपूजनच्या वेळेला मी हिचं खूप चांगलं पूज म्हणजे बोलतात ना पूजा केली होती हिची. तर ही माझी एक देवी आहे, त्याच्यामुळे मी खुश पण आहे की ही माझ्यासोबत सकाळी उठले आणि आता येऊन बसले. भले हिने आंघोळ नाही केली पण मी खुश आहे, कारण की खरंच एक घरामध्ये मुलगी म्हणजे एका बोलतात ना देवीचं वास्तव्य असतं घरात. तर बघा इथे छान अशी मी रांगोळी काढते आता चौरंगाच्या अवतीभोवती. मी खूप सारी वाट बघते मार्गशीर्ष कधी येतो कधी येतो, कारण की एक तर येतो तो म्हणजे श्रावण, त्याच्यानंतर येतं ते म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार. ते महिनाभर आपल्याला उपवास पकडावा लागतो आणि ते जे उपवास असतो, तो जो पथ्य असतो तो खरंच खूपच छान असतो. एक हेल्दी आपल्या शरीरालासुद्धा गरज असते, त्याच्यासाठी सुद्धा खूपच छान असतं. जे कोणी करत नसतील त्यांनी खरंच करा मार्गशीर्षचा गुरुवार, कारण की खरंच खूप बोलतात ना चांगला आहे.
आणि सोपं आहे अगदी. असं म्हणतात ना अगदी थाटामाटात किंवा हेच हवं आहे तेच हवं आहे असं काही नाही. आपल्याला जे पटतं जे आहे त्याच्यामध्ये तेवढ्यात तेवढं होतं. आता हे मुकुट वगैरे किंवा आता हे एवढं आलं आहे की पहिला नुसतं पाच फळं, पंचामृत आणि नारळ एवढंच राहायचं, जास्त काही नसायचं. आणि चार येतात किंवा पाच येतात एका महिन्यामध्ये गुरुवार, आणि शेवटच्या गुरुवारच्या दिवशी जे आहे ते उद्यापन करतात. तर हा आता आपला मार्गशीर्षचा आहे सत्तावीस तारखेला पहिला गुरुवार. तर आता इथे बघा मी गेली आहे कुठली तरी वस्तू आणायला आणि इथे हिचं चाललं आहे परत पूजा करायचं. म्हणजे जे मम्मा करणार ना ते मी करणार म्हणजे करणार. तर मी इथे जे आहे ते कुंकू घेतलं आहे. तर मी ह्याच्या आधी जो मी शॉर्ट व्हिडिओ टाकला तो ह्याच डब्बीचा होता. हो, तर हेच कुंकू मी वापरलं होतं मार्गशीर्ष गुरुवारला, कारण की माझं म्हणणं कुंकू फेकून देता येत नाही म्हणून मी कुंकू जे आहे ते इथे यूज केलं होतं. बट ते कुंकूने मला खूप जास्त ॲलर्जी झाली होती, म्हणजे माझ्या पूर्ण फॉरहेडवरती वगैरे खूप जास्त पिंपल्स वगैरे आले होते. मार्केटमध्ये आता खूप केमिकल्सचे कुंकू मिळतात. त्याच्यानंतर मी कळशावरती व्यवस्थित स्वस्तिक काढून घेतलं. त्याच्यानंतर आता कळशाला अवतीभोवती हळद कुंकूची बोटं चढवणार. कधीही हळद कुंकूची बोटं चढवताना जी आहे ती वरती न्यायची, खाली आणायची नाही, वरती घेऊन जायची असतात. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित जे आहे पूजेची मांडणी करू. तर मी बडबड आता कमी करते, म्युझिक लावते. ज्यांना कोणाला माझी बडबड ऐकायची असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा, कारण की मला खरंच बोलायला आवडतं, पण माझं म्हणणं आहे की कोणतरी बोर होईल <laughs> म्हणून मी आता म्युझिक लावते. इथे मस्तपैकी काढलं होतं, पण नंतरला मी एक लाईन जी आहे ती ड्रॉ करायला गेली तर जास्तच काहीतरी बाहेर गेलं, त्याच्यामुळे मी इथे परत व्यवस्थितपणे तांदळाचं जे आहे ते हे काढलं आहे, फूल काढलं आहे.
सो आणि ह्याच्यावरती मी आता सर्व व्यवस्थितपणे मांडणी करणार. कशा प्रकारे मांडणी करायची हे माझ्या व्हिडिओमधून बघा. मला देखील खूप छान वाटते ही पूजा करायला, मन प्रसन्न होतं एकदम, करतानासुद्धा खूप भारी वाटतं. तुम्ही देखील एन्जॉय करा व्हिडिओ. आणि सॉरी लेट व्हिडिओ आला, ह्याच्यानंतर नक्कीच लवकर येईल, कारण की उद्याच गुरुवार आहे आणि आज हा व्हिडिओ अपलोड होत आहे. सो सॉरी डिले केल्याबद्दल, पण नक्की कमेंट करून सांगा माझी पूजेची मांडणी कशी आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला विविध म्हणजे अजून कुठले वेगळे व्हिडिओज पाहायचे आहेत का वगैरे कमेंट करून नक्की सांगा मला. तर म्युझिक लावते आहे मी. इथे नारळ आणला होता, तर इथे नारळासुद्धा मी हळदी कुंकू लावून घेते. पहिला मी मळवट भरायचे, पण आता हळदी कुंकू लावून घेतलं आहे, कारण की माझ्या मागे जे आहे ना ते दीक्षा आहे. दीक्षाची खूप घाई चाललेली असते. मी खरं तर मार्केटला गेली तेव्हा शॉपिंग करत होती तेव्हा पण व्हिडिओ काढायचा होता मला, पण गर्दी एवढी होती मार्केटमध्ये की मला काहीच करता आलं नाही. हायवेला गेले आणि हायवेवरून सरळ आणलं सर्व उचलून मी, कारण की खरंच खूप जास्त गर्दी होती. तर इथे मी आता आपले कुलदैवत असतात त्यांच्यासाठी जे आहे पाच पानाचा विडा ठेवलेला आहे, सुपारी आणि एक नाणं, एक रुपया तांदूळ, त्याचबरोबर गणपती बाप्पा, माझे गणू, माझा गणू कसा विसरणार. प्रत्येक पूजेच्या आधी किंवा कुठलीही पूजा असू देत, कुठल्याही देवाची पूजा असू देत, गणेश पूजा ही पहिली होतेच होते. तर म्हणून आधी गणपती बाप्पाची पूजा केली. पहिलं तर मी दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर जे आहे ही सर्व मी करायला घेतलेलं आहे. पण पहिलं जे आहे ते गणपती बाप्पाला पूजलं जातं हो. आणि मला माझे आराध्य दैवत आहे, मी गण गणपती बाप्पांना खूप जास्त मानते. माझ मी भाऊ मानते खरं तर, कारण की मला भाऊ नाही आहे, त्याच्यामुळे मी भाऊ मानते. आणि वर्षाने माझा भाऊ एकदाच येतो, पण माझ्या मनात माझ्या ध्यानात माझा आराध्य आहे ते, त्याच्यामुळे माझ्या नेहमी ध्यानी मनी त्यांचं नाव असतं असतं म्हणजे असतंच. तर हे बघा हिचं चाललेलं आहे <laughs> ती घेऊन पळाली फळ डायरेक्ट, कारण की तिचं म्हणणं होतं मी खाणार. आता मी तिच्या हातातून घेऊन तर येत होती, पण असं वाटत होतं अरे यार मी काय करू, <laughs> म्हटलं मी देवीला प्रसाद चढवणार आहे, पण हिने खाल्लं तरीसुद्धा चांगलंच आहे. पण म्हटलं थोडा वेळ थांब, मला फक्त पूजेसाठी दाखवू देते, नंतर तू खा, मम्मा देणार तुला काढून. ते ह्या वर्षी मी तुम्ही बाजूला बघताय पिवळं वस्त्र आणलं होतं. मागच्या वेळेला जर तुम्ही बघितलात तर माझं रेड कलरचं होतं, बट ह्या ह्या वेळेला ना जो कलश आहे तो छोटा आहे आणि मी कपडा आणला आहे तो मोठा आणला आहे, कारण की मागच्या वर्षीचा जो कळश होता ना तो खूप मोठा होता. तर पण मला आता खरं तर टेबल आणायचा आहे. पाटावरती मांडणी करायला मला फारशी जमत नाही आहे आणि प्लस माझं ह्या साईडला बेड आहे, त्याच्यामुळे मला शूट करायलासुद्धा जमत नाही. तुम्ही बघत असाल मध्ये मध्ये मी ड्रॉवर ओपन करते, तर हो माझं वरती मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मी असं साईड कॉर्नरला मी मोबाईल ठेवला आहे आणि तिथे मी मांडणी करते.
मोबाईल ठेवला आणि तिथून मी व्हिडिओ शूटिंग करते, कारण की कुठेच असं स्टँड ठेवायलासुद्धा जागा नाही आहे म्हणून. पण इथून जो आहे तो उजेड खूप चांगला येतो आहे. तर ही आंघोळ करून आली आहे आता माझ्या बाजूला, पण तिला हटायचंच नाही तिथून, ती बघणारच पूर्णपणे की मम्मा ही काय करते आहे. आणि आता ती सर्व झाल्याच्यानंतर तिची अशी उत्सुकता, अरे वा जे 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 जे, अख्खा दिवसभर तिचं जे जे चालू होता. अगदी हळद कुंकू लावून लावून आईला तिने खुश केलं आहे. आणि काय नव्हे तर बस हळद कुंकूच करत होते. बघा तिचं चाललंय, तिचं काय ना ते काहीतरी चाललंय, हे मम्मा हे मला घाल, हे मला घाल, तिचं वेगळंच चाललेलं असतं. पण मजा येते घरामध्ये जोपर्यंत लहान मुलं लहान असतात ना तोपर्यंत खूप जास्त मजा येते खरंच. माझा आयुष कधी मोठा झाला, आता सहा वर्षाचा झाला, मला कळलंच नाही आता, कारण की बेबी आली आहे त्याच्यामुळे आणि घरामध्ये खूप जास्त चाललेलं होतं त्याच्यामुळे काहीच कळलं नाही मुलं मोठी कशी झाली ती. ही ही चिमणी माझी कशी मोठी झाली मला तेच कळलं नाही खरं तर. आयुष तरी मला कळलं ॲटलिस्ट दोन तीन वर्षापर्यंत तो छोटा आहे, त्याचे लाड बीड. पण ही ही बापरे, ही फटके खाते, ही आत्तापासूनच फटके खाते. तुमच्या इकडे आहे का असं, जे मोठं आहे ते जास्त लाडोबा आहे आणि लहान आहे ते खूपच जास्त ॲक्टिव्ह आणि मजेशीर असतात ती पिल्लं. लहान लहान पिल्लं, दुसरं सेकंड बेबी खूपच अगदी ॲक्टिव्ह राहतात. तुमच्यात देखील घरामध्ये आहेत का अशी छोटी पिल्लं? तर तुमच्याशी बोलता बोलता बघा किती सुंदर अशी सुबक अशी मांडणी केली मी देवीची. आई माझ्या घरी आलेली आहे, मी तिला बोलते की आई एवढ्या वर्षाने आता माझ्या घरी आलेली आहेस, तूच आहेस जे आहेस तेच. तर इथे मी जे आहे ती मांडणी केलेली आहे. लास्ट टाईम जेव्हा फर्स्ट टाईम मी महालक्ष्मीचं व्रत स्टार्ट केलं होतं तेव्हा मी माझी दीक्षा खूपच लहान होती, तेव्हा मी मस्तपैकी मंत्र बोलून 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 सर्व करत होते. पण आता ही पिल्लू माझ्या बाजूला आहे त्याच्यामुळे मी असं गांगरल्यासारखं होते मला नुसतं. त्याच्यात ती बघा ती बघा कशी खाते आहे ना. <laughs> तिला देखील हळद कुंकू लावलं. म्हटलं बाई शांत बस थोडं, लई तिच्या वारा अंगात येत होतं जसं मी खाऊच येत. तीच माझी देवी स्वरूप तिथे बसलेलं, तिलाच नैवेद्य चढत होता असं वाटत होतं मला. अगदी तिथेच बसलेली थाटामाटात ती. आणि त्याच्यात माझं आयुषसुद्धा उठलेला, त्यालासुद्धा शाळेत वगैरे पाठवायचं होतं. उद्या त्याचा बड्डे होता, त्याच्यामुळे आज मला खूप सारं काम देखील होतं. तर त्याचा बड्डेचासुद्धा व्लॉग येईल, थोडाफार मी शूट केला आहे तो थोडाफार मी व्लॉग नक्की टाकेल. तर इथे बघा माझी व्यवस्थित अशी मांडणी झालेली आहे. त्याच्यानंतर मी जे आहे महालक्ष्मीचं मंत्र आहे ते देखील तिकडे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पोती आहे ती मी चुकून खाली ठेवलेली आहे, कारण की घाई गडबड अशी होती ना मला कळतच नव्हतं. पण मी व्यव फुलं वगैरे वाहून फळांनासुद्धा व्यवस्थित सर्व हे करून तिचं आता बघा लास्ट लास्टला तर ती डायरेक्ट फुल तोडून, ते बघा फुल तोडेल आणि डायरेक्ट देवीवरती टाकेल, फुल तोडेल डायरेक्ट देवीवरती टाकेल. मी तिला नको म्हणते तरी पण ती तेच करणार, <laughs> मारलं तरी पण ती तेच करणार. बघा मशके मारणार आणि मम्मा मला तेच करायचं आहे, मी तेच करणार, फुलं तोडणार आणि इकडे तिकडे फेकणार. ऐकत नाही मुलं, फार हट्टी असतात, पण जाऊ दे, खूप गोड असतात. बालपण परत जगता येत नाही हेच खरं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता माझी खूप सारी मांडणी झाली आहे. आता काही लोकं जे आहेत ते पूजा जी आहे सकाळी करतात, काही लोकं संध्याकाळी करतात. पण मी तुम्हाला सांगू, मी खूप वर्षाने आणि खूप बोलतात ना श्रद्धेने हे व्रत मानते, त्याच्यामुळे मला जी ही पूजा आहे ती मी दोन टाईम करते. हो, मी सकाळीसुद्धा पूजा करते, पोथी वाचते आणि त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा पोथी वाचते, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवते आणि मग माझा उपवास सोडते. अशी आहे माझी महालक्ष्मीची पूर्णपणे पूजा. आणि मी खरंच हे व्रत जे आहे ते मनापासून करते आणि तुम्ही देखील करा, तुमच्या देखील मनातली सर्व इच्छा पूर्ण करेल आई, असंच मला तुम्हाला म्हणायचं आहे. तर इथे मी हार वगैरे सुद्धा आणला आहे वरती देवाला. ही फुलं मी आत्ताच आणलेली, त्याच्यानंतर मला आठवलं अरे यार एवढी फुलं आणली पण आता काय करणार म्हटलं. चाळीमध्ये तर असलं कसं असं सर्वजण पाया पडायला येतात, पण इथे बिल्डिंगमध्ये कोण असं पाया पडायला जास्त येत नाही, त्याच्यामुळे असतं सर्वांच्या घरी मांडणी असते पण येत नाही असं कोणी. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते एकदा व्यवस्थित मांडणी. अशा सुंदर रीतीने माझी मांडणी झालेली आहे. आई माझ्या घरात आलेली आहे, तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये माझे जेव्हा नवीन व्हिडिओ येतील तेव्हा नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ.